Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी शुद्ध एकादशी 6 जुलै 2025 रोजी असून आषाढी यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी परराज्यासह राज्यातील इतर जिल्ह्यातून सुमारे 10 ते 12 लाख भाविक येतात. येणाऱ्या भाविकांच्या व स्थानिक नागरिकांच्या आरोग्य सुरक्षिततेच्या आणि स्वच्छतेच्या दृष्टीने आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नगरपालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली. आषाढी यात्रा कालावधीत शहरासह नदीपात्र, वाळवंट, 65 एकर परिसर, पत्राशेड, प्रदक्षिणा मार्ग, मंदिर परिसर, वाखरी पालखीतळ आदी ठिकाणच्या स्वच्छतेसाठी जवळपास 1542 स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून यामध्ये नगरपरिषद पंढरपूरचे 348 कायम कर्मचारी तर जवळपास 1000 हंगामी कर्मचारी तसेच जिल्ह्यातील इतर नगरपालिकेकडून जिल्हा प्रशासनामार्फत 194 कर्मचारी स्वच्छतेसाठी नेमण्यात आले आहेत. प्रशासनामार्फत पाणी पुरवठ्याच्या सर्व यंत्रणा सुस्थितीत असल्याची खात्री करण्यात आली आहे. आषाढी यात्रा कालावधीत महिलांच्या स्वच्छतेच्या आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने शहरामध्ये वेगळ्या शौचालयांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच नदीपात्र, वाळवंट परिसर, वाखरी पालखीतळ, 65 एकर व इतर विविध ठिकाणी हिरकणी कक्ष स्थापन करण्यात येत असून कक्षाच्या ठिकाणी सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन बसवण्यात येणार आहे. भाविकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी शहरातील सार्वजनिक बोरवेल, हातपंप आदी ठिकाणच्या पाण्याची तपासणी करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने शहरातील जीर्ण व धोकादायक इमारतींना नोटिसा देण्यात आल्या असून शहरातील व वाळवंटातील अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. वाहन तळावरील दिशादर्शक फलक लावण्यात आले असून आवश्यक ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात येणार आहे. शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांसह प्रदक्षिणा मार्ग, दर्शनबारी येथील लाईट दुरुस्तीची कामे करण्यात आली आहेत. नदीपात्रात व घाटावर अखंडित व पुरेसा प्रकाश मिळावा यासाठी नदीपात्रात 13 हायमास्ट पॉईंट्स, घाटांवर 200 वॅटचे LED दिवे चालू करण्यात आले आहेत. सार्वजनिक शौचालयातही लाईटची व्यवस्था करण्यात येत आहे. शहराच्या वारीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे चौक, विसावा, भाऊ राऊळ चौक, कॉलेज चौक, संत गाडगेबाबा चौक, 65 एकर या ठिकाणी सौंदर्यीकरण उभारण्यात येत आहे. यात्रा कालावधीत येणाऱ्या भाविकांनी शौचालयाचा वापर करावा, सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळावा, तसेच आरोग्य सुस्थितीत राहण्यासाठी नगरपालिका प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहनही मुख्याधिकारी रोकडे यांनी केले.